आयुर्वेदिक उपचारांना इन्शुरन्स होतो का?
हो, आयुर्वेदिक उपचारांना सुद्धा इन्शुरन्स होतो. आता आपण बघत आहोत की आपली जी I R D आहे, ज्याने आता प्रत्येक इन्शुरन्समध्ये आयुष कव्हर नावाची एक गोष्ट दिलेली आहे. हा आयुष कव्हर म्हणजेच आयुर्वेदासाठीचा इन्शुरन्स. आपल्याला सांध्यांचे, मणक्यांचे, तसेच आमवात, संधिवात किंवा इतर कोणताही आजार असेल, अशा सर्व आजारांसाठी आता इन्शुरन्स सुविधा उपलब्ध आहे. याच्यामध्ये दोन पद्धतीने ही इन्शुरन्स सुविधा उपलब्ध आहे. एक म्हणजे कॅशलेस स्वरूपात आणि दुसरी म्हणजे रिएम्बर्स स्वरूपात. कॅशलेस स्वरूपात म्हणजे काय, तर तुम्हाला निशुल्क सेवा यामध्ये दिली जाते. यामध्ये एस बी आय असेल किंवा I C I C I Lombard असेल, आदित्य बिर्ला असेल, बजाज अलायन्स असेल, H D F C Ergo असेल, या सर्व कंपन्यांचे इन्शुरन्स आता निर्विकार आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये कॅशलेस स्वरूपात उपलब्ध आहेत. तसेच इतर ज्या सगळ्या कंपन्या आहेत, मग युनायटेड हेल्थ इंडिया असेल किंवा न्यू इंडिया अश्युरन्स असेल किंवा ह्या सर्व कंपन्यांमध्ये असणाऱ्या रुग्णांच्या उपचारासाठी रिएम्बर्समेंट ही सुविधा उपलब्ध आहे. त्यामुळं आता आयुर्वेदिक उपचारांना सुद्धा इन्शुरन्स उपलब्ध होऊ शकतो. धन्यवाद.